आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला लाभलेले प्रसिद्ध व्याख्याते आदरणीय श्री निरंजन आवटे सर, ते प्रसिद्ध लेखक आहे, कवी आहे, साहित्यिक आहे. त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित आमचे मित्र आदरणीय प्राचार्य भोसले सर, उपस्थित लहाने सर, या वाचनालयाचे बाळासाहेब पवार, आमचे स्नेही पत्रकार मित्र शिरसे सर, या वाचनालयाचा सर्व स्टाफ, विद्यार्थी, या ठिकाणी माझ्यासोबत आलेले आमचे मित्र ॲडव्होकेट शिंदे, सर्वच मान्यवर. आजचा विषय इतका महत्त्वाचा विषय, संविधान भान. आता हे कुणाला राहिलं नाही हेच कळत नाही. संविधानाचं भान झालं, क संविधानाचं भान ठेवण्याच्या ऐवजी संविधान बेभान सुटत चाललं आहे, संविधानाचा वापर बेभान होत चालला आहे. म्हणजे आता संविधानाचा वापर मागच्या निवडणुकीत निवडणुकीसाठी झाला, कारण त्याला कारणंही तशीच घडत गेली. चारसो पार, तुम्ही चारसो पार नाही पाचशे जागा जिंका ना, पण त्याची कारणं देताना जी सांगितलं गेली, मंत्र्याकडून सांगितले गेली, खासदारांकडून सांगितले गेली आणि त्याच्यावर मतं मागितले गेली, तर हे चुकीचं आहे. निवडणुकीत मतं मागताना तुम्ही दहा वर्षात केलेल्या कामाचा लेखाजोखा मांडला पाहिजे. तुम्ही काय विकास केला? दोन करोड बेरोजगारी हटवणार होते प्रत्येक वर्षी, बेरोजगारी हटली का? महागाई शंभर दिवसात कमी करणार होते, शं महागाई कमी झाली का? कुठला विकास झाला? मला कुठल्या सरकारवर टीका करायची नाही, पण देशात विकास जर दिसत असेल तर फक्त ते नितीन गडकरीचे रोडकरी, तो एक विकास आपल्याला ठळकपणे दिसतो. बाकी तो गंगा स्नान, टी व्हीवर आपण काय पाहायचं तर गंगा स्नान पाहायचं. एका एकाचं काल मुख्यमंत्र्यांचं गंगा स्नान पाहिलं, त्यांच्या लेकराबाळांचं गंगा स्नान पाहिलं. अरे मीडिया आणि मेले किती त्याचं दुःख नाही तुम्हाला, लाज नाही वाटत? पंतप्रधान असो की मुख्यमंत्री असो की कोणी असो, सार्वजनिक जीवनात काम करणारे मेले, त्यांचं तुम्हाला दुःख नाही आहे. हजारो कोट्यावधी लोक त्या कुंभामध्ये मेले, याचं तुम्हाला भान नाही आहे. आणि काय तुम्ही स्नान करताय आणि किती पापं धुताय?
जे पाप करतात तेच गंगा स्नानाला जातात. असं असं दुर्दैव म्हणजे कुंभ ही अत्यंत पवित्र बाब आहे, त्याचं पवित्र प्रमाणेच सादरीकरण व्हायला हवं, पवित्र मनानेच सादरीकरण व्हायला, भक्तिमय वातावरणातच त्याचं सादरीकरण व्हावा व्हायला हवं. मला कुंभाचा मागच्या वेळेला मी नाशिकला गेलो होतो, अक्षरशः आमच्यासोबत गर्जेताई होत्या, छोट्या गर्जेताई, बेशुद्ध पडल्या गर्दीत, बेशुद्ध पडल्या. आमची मंडळी होती त्यावेळेला, बारा वर्षापूर्वीची गोष्ट आहे, बारा ते चौदा वर्ष झाले असतील. तर ते बाजूला घेऊन त्याच्यात आमची एक महिला हरवली. मी त्या महिलांना पाहायला गेलो तर बाकीच्या आपल्या कॉलनीतल्या सगळ्या महिला हरवल्या, म्हणजे तुझी काकूसहित सगळ्या हरवल्या. आणि एवढी पंचायत त्याच्यामध्ये की सकाळी नऊला त्र्यंबकेश्वरला ह हरवलेली माझी पत्नी आणि आमच्या गल्लीतल्या सगळ्या महिला ह्या रात्री मला बाराला सापडल्या. तेव्हा मोबाईल पण नव्हते. माझं नशीब असं चांगलं की त्र्यंबकेश्वरला आम्ही त्या बाईला शोधायला मी गेलो, ती बाई सापडली, जोशीबाई आपल्या कॉलनीतल्याच. तर त्यांना शोधण्यात ह्या गायब झाल्या. ह्या गायब झाल्यानंतर प प्रश्न असा उपस्थित झाला की गेल्या कुठे, शोधायचं कुठे? शेवटी अंदाज काढला की ह्या वापस गेल्या असतील, म्हणून आम्ही वापस आलो. वापस आल्यानंतर असा प्रॉब्लेम झाला की त्या दिवशी ते साधूंनी काही पैसे उधळले होते वाटतं, काहीतरी उधळलं होतं, तर त्याच्यामध्ये दोनशे लोक मृत्युमुखी पडले, जखमी झाले, काय झालं होतं ते. तर त्याच्यात सगळा वाहतूकच बंद. आम्हाला नाशिकपासून एक दोन किलोमीटर मागे उतरवून दिलं. कुणीकडे जायचं काहीच माहिती नाही, नाशिक आपल्यासाठी काही परिचित शहर नाही. पायी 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 चाललो. शेवटी शहरात आल्यानंतर माझं नशीब चांगलं की कलेक्टर ऑफिस दिसलं मला. तिथं आमचा धाकटा कैलास तो डेप्टी कलेक्टर होता योगायोगानं, म्हणून मी त्या ऑफिसमध्ये गेलो आणि त्या ताईला म्हणलं, त्या ताई म्हणायचे मला, काका रिक्षा करा. म्हणलं रिक्षा तर दिसू द्या. नाही मी पैसे देते. म्हणलं पैसे माया पण खिशात आहे ना, पण <laughs> रिक्षा तर दिसू द्या. रिक्षा बंद होत्या, कुठलंच वाहन चालू नव्हतं. आणि अशा वेळेला मी त्या कलेक्टर ऑफिसला गेलो, तो तिथं नव्हता. त्या लोकांना म्हणलं कुठे? म्हणे साहेब C M deputy C M सगळे दवाखान्यात आलेले आणि दोनशे लोक जखमी झाले, ते तिकडे आहेत म्हणे. म्हणलं फोन लावा. फोनवर बोललो त्याला, म्हणलं भाऊ असं असं झालं, तुझी वहिनी कुठे गेली मला सापडत नाही, मी कुठे आहे तेही मला कळत नाही म्हणलं. मग त्यांनी एक लाल दिवाची गाडी ते बिल्ल्यावाला अधिकारी वगैरे दिला आणि आम्हाला आणून सोडलं. पुष्कळ ठिकाणी अनाऊन्समेंट केली, कुठे बायको सापडत. म्हणजे ह्या सगळ्या अडचणी कशा आपल्याला व्यवस्थित करता येतील हे हे महत्त्वाचं आहे. आता सरांनी पहिलंच वाक्य जे उच्चारलं, वाचन लोप पावल्यास राष्ट्राचा ऱ्हास, अत्यंत महत्त्वाचं वाक्य आहे. आणि खरोखरच अलीकडच्या काळामध्ये वाचन संस्कृती ही लयात चाललेली आहे. व्हॉट्सअप संस्कृती उदयास येत चालली आणि वाचन संस्कृती लोप पावत चालली. आणि म्हणून साहेब आम्हाला अत्यंत गर्व वाटतो की आमचे बाळासाहेब पवार हे महाराष्ट्र राज्यातले एक मोठे राजकारणी होते आणि राजकारणी व्यक्तीचा आणि वाचनाचा संबंध फारसा येत नाही, परंतु ते अत्यंत व्यासंगी अभ्यासक होते, ग्रंथवाचक होते.